उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी येथे झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारने सोमवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र बंदीची हाक दिली. शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस या तीनही पक्षांनी पुकारलेल्या या बंदला सिन्नर तालुक्यात संमिश्र असा प्रतिसाद मिळाला. महाविकास आघाडीच्या वतीने काढण्यात आलेल्या रॅली दरम्यानच सिन्नरच्या व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद केली व त्यानंतर सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने पुन्हा उघडल्याचे चित्र दिसून आले. उत्तर प्रदेश येथील हिंसाचार हे नक्कीच निषेधार्ह बाब असून कोरोनातून आता सर्व व्यापारी आणि उद्योजक कुठेतरी जेमतेम बाहेर पडत आहे आणि सणासुदीच्या काळात अचानक बंद करणे योग्य नाही असा विचार सिन्नर शहरातील व्यापारी वर्गाने केला असावा. म्हणूनच महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र बंदेच्या हाकेला केवळ देखाव्यापुरताच पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. महाविकास आघाडीच्या वतीने काढण्यात आलेल्या रॅलीला सामोरे जाताना व्यापाऱ्यांनी केवळ देखावा करत आपली दुकाने बंद केली आणि रॅली पुढे सरकताच सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने पुन्हा सुरू केली. सदरील रॅली ही सिन्नर बसस्थानक, नेहरू चौक, नवापूल मार्गे गणेशपेठ भागातून छत्रपती शिवाजी महाराज चौक, सिन्नर तहसीलला नेण्यात आली व घटनेचा निषेध म्हणून सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. रॅली दरम्यान व बंदचे आवाहन करताना कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण रॅली दरम्यान पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. बंदच्या रॅलीत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस, प्रहार संघटना यांसह विविध सामाजिक संघटनांनी आपला सहभाग नोंदवला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
धिक्कार असो, धिक्कार असो, चलो जाओ, चलो जाओ. सिन्नर बंद, सिन्नर बंद, सिन्नर बंद. लखीमपूर येथे शेतकऱ्यांचा होत असलेले आंदोलन बंद ठेवा. महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद, बंद व्हा, सामील व्हा. सर्वांना कळकळीचं आवाहन आहे, सर्वांना कळकळीची विनंती आहे, बंदमध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. आता आपल्या देशाचा अन्नदाता, या देशाच्या अन्नदात्यावर त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात
जाहीर बंद, जाहीर बंद, जाहीर बंद, महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
केंद्रीय मंत्र्याच्या मुलाने लखीमपूर येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनावर गाडी घालून आठ शेतकऱ्यांची निर्घृण हत्या केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा जाहीर निषेध करण्याकरता महाराष्ट्र हा संवेदनशील असून या केंद्र सरकारचा निषेध करण्याकरता महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद.
आंबेडकरांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा.
अरे मोदी सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकारचा अधिकार असो.
हत्या करणाऱ्या मुलाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची निर्घृण हत्या करणाऱ्या केंद्रीय मंत्र्यांच्या मुलाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मोदी सरकार चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, शेतकऱ्यांचं नुकसान करणारं मोदी सरकार हो बरबाद, शेतकऱ्यांचं नुकसान करणारं मोदी सरकार हो बरबाद, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. हो बरबाद, हो बरबाद. केंद्र सरकारचा करायचा काय? खाली डोकं वर पाय, केंद्र सरकारचा करायचा काय? खाली डोकं वर. चले जाओ, चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, खाली डोकं वर पाय,
करायचा काय? केंद्र सरकारचा करायचा काय?
खाली डोकं वर पाय,
धिक्कार असो, धिक्कार असो.
केंद्र सरकारचा. काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांना सुद्धा तीन दिवस जेलमध्ये टाकून दिलं. आपल्या सर्वांचे नेते पवार साहेबांनी या घटनेची तुलना जालियनवाला बाग हत्याकांडाशी केलेली आहे आणि म्हणून या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरता आमच्या महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण भारतामध्ये माणुसकी जिवंत आहे. आम्ही जागृत आहोत, आम्ही झोपलेलो नाहीत आणि आम्ही कोणाचे गुलामही नाहीत. आम्हाला स्वतःची बुद्धी आणि स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, जो आम्हाला घटने बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीने सामूहिक निर्णय घेतला आणि आज संपूर्ण महाराष्ट्र शंभर टक्के बंद होत आहे. सिन्नरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने आज आपले तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, त्याचप्रमाणे शिवसेनेचे आमचे नेते मित्र आमचे गौरवजी घरटे, किरणजी कोथमिरे, त्याचप्रमाणे सोमनाथराव सिटूचे आमचे हरिभाऊ तांबे, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडचे आनंदराव सालमुठे, असे सर्व पक्षाच्या वतीने, सर्व आपल्या समर्थन विचार समविचारी पक्षाच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने आपण या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीने अनावधानाने एखाद्या संघटनेचं नाव राहील, तालुका अध्यक्ष सन्माननीय कैलासराव दाते, आपण सर्वजण या मोर्चात सहभागी झालेला आहात, या बंदमध्ये सहभागी झालेला आहात.
लखीमपूर घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारनं हा संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि आज संपूर्ण महाराष्ट्र बंद होत आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र आहे. महाविकास आघाडीच्या मागे हा संपूर्ण महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्र आहे हे आज आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि संपूर्ण सिन्नर शहरातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्र विकास महाविकास आघाडीला पाठिंबा म्हणून आज संपूर्ण सिन्नर शहर बंद ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही सिन्नर शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आपण बघत आहात की केंद्र सरकार या संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यावर कशा प्रकारे अन्याय करत आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे अनेक दिवसापासून दिल्लीच्या त्या ठिकाणी, ते आंदोलन पहिल्यांदा मोडण्याचा प्रयत्न केला. ही दुसरी घटना परत त्यांनी केली. शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी गाडी घालून त्या ठिकाणी आठ शेतकऱ्यांचा बळी देण्यात आला. या घटनेचा निषेध आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज बंद केलेला आहे. आम्ही आज या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा प्रकारे शेतकऱ्यांवर यापुढे अन्याय चालू राहिला तर संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जुलमी केंद्र सरकार या देशातून घालवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असा निर्धार आज आमच्या नेत्यांनी केलेला आहे. उद्धवसाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, काँग्रेसच्या सोनिया गांधी असतील, यांनी एकत्रित हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही संपूर्ण कार्यकर्ते आज त्यांच्या निर्णयाच्या पाठीशी आहोत. आज अनेक प्रकारचे आपण जर बघितलं असेल या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि या भाजपच्या पायाखालची वाळू सरकू लागली. आमच्या अनेक नेत्यांवर त्या ठिकाणी चौकशा लावल्या, केंद्रीय चौकशा लावल्या. आज दोन दिवस दोन तीन दिवसापासून आपण बघतोय अजित पवारांच्या त्या ठिकाणी नातेवाईकांच्या याच्यावर चौकशा चालू आहे. तुम्ही अशा किती चौकशा करा, महाराष्ट्र विकास आघाडीवर कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. हे सरकार अजून भक्कमपणे या महाराष्ट्रात काम करेल असं आम्ही या कार्य आज आम्ही असे निष्ठावान कार्यकर्ते आज या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या केंद्र सरकारला इशारा देत आहोत.
लखीमपूरमध्ये जी घटना घडली, ज्या आमच्या शेतकरी बांधवांच्या अंगावरती गाडी चालवण्यात आली आणि त्या गाडीच्या खाली आठ शेतकरी चिरडून त्या ठिकाणी त्यांचा खून करण्यात आला, त्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जे गेल्या नऊ महिन्यापासून, नऊ ते दहा महिन्यापासून दिल्लीच्या बॉर्डरवरती जे शेतकरी आपलं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे, ते आंदोलन नेमकं कशासाठी आहे ते सर्वांना माहीत आहे की जे शेतकरी विरोधी तीन काळे कायदे त्या ठिकाणी तयार करण्यात आले आणि ते तीन काळे कायदे मागे घेण्यात यावे म्हणून ते शेतकरी बिचार त्या नऊ महिन्यापासून त्या ठिकाणी ठिय्या मांडून आहेत. त्याच पद्धतीने एक सुधारित वीज बिल त्या, त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलं आहे, ते वीज बिल मागे घेण्यात यावं हा त्याच्या त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे. आणि ह्या मागण्यांसाठी गेल्या नऊ महिन्यापासून शेतकरी शांततेच्या मार्गाने त्या बॉर्डरवरती बसलेले असताना
आजच्या परवाच्या दिवशी एक त्यांचं आंदोलन सुरू होतं आणि त्या आंदोलनामध्ये एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलाने आपली भरधाव वेगाची गाडी त्याच्यामध्ये घालून आठ शेतकरी त्या ठिकाणी आठ शेतकऱ्यांची निर्घृण हत्या केली. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. म्हणजे माणुसकीला काळिंब फाटणार भासणारं कृत्य आहे. त्याच पद्धतीने मोदी सरकार या ठिकाणी सुभाषजींनी सांगितलं की शरद पवार साहेबांनी सांगितलं की जो हल्ला आहे हा जालियनवाला बाग हत्याकांडापेक्षा भयभीत आहे. खरं आहे, ज्या वेळेला जालियनवाला त्या ठिकाणी हल्ला झाला ते हल्ला करणारे कोण होते आणि आमच्या शेतकऱ्यांवरती हल्ला झाला, हे हल्ला करणारे कोण आहे याची पडताळणी करा. ते परदेशातले होते ना, आमचे हे देशातलेच आहे. हे त्या गोरा इंग्रजांपेक्षा हे काळे खूप अत्यंत भयानक आहेत. आमचा शेतकरी बांधव संपवण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान केलं त्याच पद्धतीने कामगारांचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. कामगारांचे एकोणतीस कामगार कायदे रद्द करून फक्त तीनच चार श्रम श्रमसंहिता त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. एकोणतीस कामगार कायदे रद्द केले आणि तीन श्रमसंहिता त्या ठिकाणी पारित केल्या आणि संपूर्ण कामगार वर्गाला रस्त्यावरती फेकून देण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून या सरकारचा केला तेवढा निषेध थोडा आहे. म्हणून महाविकास आघाडीने जो बंद पुकारलेला आहे या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला आहे, शंका नाही. म्हणून या ठिकाणी मला इशारा द्यायचा आहे, मोदी भाऊ तुम्ही त्या ठिकाणी केंद्रात बसलेले आहे, परंतु शेतकरी आणि कामगारांचा विचार तुम्ही जर करत नसाल तर येत्या निवडणुकीमध्ये तुमचा पाय धरून या ठिकाणी खाली आपटल्याशिवाय तुम्हाला हा मतदार राहणार नाही असा या ठिकाणी जाहीर इशारा देतो. म्हणून शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाकडे डोळे उघडून बघा, कामगारांच्या मागण्यांकडे डोळे उघडून बघा, शेतकरी कामगार कष्टकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा तुमचं काही खरं नाही असा या ठिकाणी इशारा देतो.
आमदार बच्चू कडू यांच्या आदेशाने आम्हाला सुद्धा आदेश आले आहे. शेतकऱ्यांबरोबर आम्ही पहिल्यापासून आमचा पाठिंबा आहे. आणि लक्ष्मीपूरमध्ये जी घटना झालेली त्या शेतकऱ्यांना जे चिरडले मंत्र्याच्या पोराला त्याचा त्याचाही हात आहे. आणि या केंद्र सरकारमध्ये अनेकांनी हा काही दिवसापूर्वी कट शिरलेला आहे, म्हणून सीबीआय आणि ईडीने आता त्यांची सुद्धा चौकशी करू. कोण मंत्री आहे, आमच्या काही महाराष्ट्रातले सुद्धा मंत्री आहे केंद्रातले, त्याची सुद्धा ईडीने सीबीआयने चौकशी करावी ही आमची प्रहार संघटनेची मागणी आहे.
केंद्र सरकार ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी देशात अस्तित्वात आले त्या दिवसापासून सातत्यानं हिटलरशाही आपल्याला दिसायला या ठिकाणी लागली आहे. मागच्याच आठवड्यामध्ये युती सरकारमध्ये या केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदावर असणारे एका मंत्र्याचा मुलगा केवळ मंत्री महोदयांचा त्यांच्या मतदारसंघामध्ये लखीमपूरमध्ये दौरा होता, कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक शेतकरी एकत्र आले आणि या शेतकऱ्यांचा स्पष्ट हेतू केवळ निवेदन देण्याचा होता. त्या निवेदन देण्यासाठी एकत्र आलेल्या शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घालून त्या शेतकऱ्यांना मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. त्या घटनेमध्ये आठ शेतकऱ्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला बांधवांनो. आणि असं झालेलं असताना सुद्धा हे देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी साधा खेद देखील व्यक्त करत नाही. वरचढ त्या मंत्र्याची आणि या मंत्र्याच्या मुलाची पाठराखण या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मनामध्ये आग या ठिकाणी बांधवांना निर्माण झाली आहे. काल परवा आपण बघितलं का त्यांना त्या मंत्र्याच्या मुलाला अटक देखील झाली आणि अटक करत असताना त्यांच्यावर जी कलम दाखल झाली ती पण अपघाताचा गुन्हा त्या ठिकाणी नोंदवला गेला बांधवांना. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बंदच्या माध्यमातून सरकारचं, केंद्र सरकारचं लक्ष वेधू इच्छितोय. आदरणीय आपल्या तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना आपण निवेदन देतोय, त्यांच्यावर अपघाताचा गुन्हा नोंद न करता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी इथे महाराष्ट्रातील आम्हा तमाम शेतकरी वर्गाची आहे. आम्ही सगळे पक्षभेद बाजूला ठेवून शेतकरी बळीराजाला तुम्ही चिरडव चिरडवण्याचं काम करणार असाल, बळीराजाला गाड्यांखाली घालून मारण्याचं काम करणार असाल तर मोदी साहेब आपले पापाचे घडे भरले हे देखील तुम्ही विसरू नका. येत्या निवडणुकांमध्ये याचा जाब आम्ही तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय आमचे नेते, या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांनी तुमची ही जी घटना घडली त्याचा तुम्ही साधा निषेध व्यक्त केला नाही, म्हणून तुम्ही जे वागलात त्याची तुलना जालियनवाला बागेत जो हत्याकांड झाला त्याही पेक्षा मोठा हत्याकांड आपण या ठिकाणी केला आणि या शब्दाचा राग तुम्हाला आला. म्हणून तुम्ही आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार त्यांच्या भगिनी यांच्या घरावर इन्कम टॅक्सच्या दाढी टाकताय. तुम्ही केंद्र सरकारच्या अख्ख्या अख्खी यंत्रणा तुम्ही केवळ भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते सोडले तर शिवसेनेचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, इतर पक्षाच्या सगळ्या नेत्यांना आपण जाणीवपूर्वक ब्लॅकमेल करण्याचा धंदा या ठिकाणी मांडलाय. तुम्हाला तुमच्याकडे आला तर माणूस गोमित्र शिंपून पवित्र होतो, आमच्याकडे आला तो नालायक कसा ठरतो मोदी साहेब, ते तरी आम्हाला एकदा सांगा. तुमच्याकडे आमच्या आमचे जे तुमच्याकडे आले त्यांना तुम्ही गोमित्र शिंपलं आणि पवित्र केलं ते बाकी चांगले, तुमच्याकडे बाकी आमचे कोणी नेते तुमच्याकडे आले नाही मग ते अपवित्र कसे? आणि म्हणून बांधवांचा निषेध करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी खरंच आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. या ठिकाणी सिन्नर शहरातल्या व्यापारी वर्गाने देखील आपल्या या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले, आपल्याला पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केला. मी मनापासून सिन्नरच्या या व्यापारी वर्गाचं, सिन्नरच्या जनतेचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
पुन्हा एकदा केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आणि आव्हान देखील करतोय की या राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली हे सरकार उत्तम असं काम करतंय. तुम्ही केंद्रातून त्यांची अडवणुकीची भूमिका घेऊ नका. तुम्ही जेव्हा जेव्हा त्यांना अडवायला जाल त्या त्या वेळेला तुम्हाला हा सगळा माग पडल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या या सगळ्या पुढच्या निवडणुकांमध्ये कदाचित याही पुढे तुम्ही आमच्या नेत्यांना कोणाला काही त्रास देण्याचा प्रयत्न करायला गेलात तर तुमच्या गाड्या रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्रात आम्हाला घ्यावी लागेल, हे देखील आपल्याला जाहीरपणे नमूद करतो.